नमस्कार, मी आज बनवत आहे सुक्या बोंबीलची रस्सा भाजी. या ठिकाणी मी अशा प्रकारे बोंबील साफ करून घेतलेले आहेत. सर्वप्रथम बोंबलाचे शेपटीकडला भाग आणि डोक्याकडला भाग कट करून घेतला व एका बोंबलाचे दोन ते तीन तुकडे करून घेतले व ते थोड्या वेळासाठी असे पाण्यामध्ये भिजत ठेवले व ते असे व्यवस्थित हाताने चोळून घेतले व व्यवस्थित धुवून घेतले, जेणेकरून त्याची जी घाण लागलेली असते ती व्यवस्थित निघून जाते व ते साफ होतात. अशा प्रकारे साफ करून घेतले व ते साफ केलेले बोंबील फ्राय केले. एकदम कमी गॅसवरती असे चांगले फ्राय होऊ द्यायचे व व्यवस्थित कडक झाले पाहिजे आणि असे एकदम कुरकुरीत झाले पाहिजे. तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे आपले बोंबील हे असे फ्राय होत आहेत व आणि त्याला असं सोनेरी कलर येईपर्यंत परतत राहायचं. हे बघा, बोंबीलला कलर पण चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि ते बोंबील एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. चला मग आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे दोन कांदे एकदम बारीक कट करून घेतले. सर्वप्रथम कढई ठेवली व त्यामध्ये तेल ॲड केलं आणि ते एकदम बारीक कट केलेले कांदा त्यामध्ये ॲड केला व तो व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्यामध्ये मी एक चम्मच अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड केली व त्या कांद्यासोबत ती पण व्यवस्थित परतून घ्यायची. आता या ठिकाणी इथे मी काळं वाटण ॲड करते. इथे एक वाटी काळं वाटण ॲड केलेलं आहे. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे व खोबरं गॅसवरती भाजून ते मिक्सरमधून एकदम बारीक त्याची पेस्ट बनवून घेतली व ती मी यामध्ये ॲड केली व त्या कांद्यासोबत तो पण मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्यात आपण सुके मसाले ॲड केले. काळा मसाला, एक चमच हळदी पावडर व चवीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ते एक चम्मच मीठ ॲड केलं व त्या काळ्या मसाल्यासोबत व्यवस्थित तो सगळे सुके मसाले परतून घेतले व ते तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे.
हे बघा, आता चांगल्या प्रकारे तेल पण सुटलेलं आहे आणि आपला मसाला पण व्यवस्थित शिजवून झालेला आहे. या ठिकाणी मी थोडं बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्याला भाजून त्यात पाणी ॲड करून त्याची पेस्ट बनवून घेतली होती, ती मी या ठिकाणी ॲड केली. त्यामुळे भाजीला चव पण चांगली येते. आता या ठिकाणी फ्राय केलेले बोंबील ॲड केले आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित बोंबील मिक्स करून घेतले ना, त्या बोंबलाला पण मसाला व्यवस्थित लागला जातो. बघा, कलर पण किती छान आलेला आहे. आता यात मी थोडी वरतून कोथिंबीर ॲड केली आणि ती व्यवस्थित परत परतून घेतली. यात मी गरम पाणी करून घेतलं व ते ॲड केलं आणि व्यवस्थित त्या भाजीमध्ये मिक्स करून घेतलं. तुम्ही क तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त पाणी करू शकता. हे बघा, अशा प्रकारे भाजी तयार झाली. कलर पण छान आलेला आहे. थोडं पाच ते दहा मिनिट उकळी येऊ द्यायची भाजीला, कारण बोंबीलला शिजायला जास्त वेळ लागत नाही. परत मी थोडी कोथिंबीर ॲड केली. हे बघा, चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे व अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.